काय नाव काय आणि कुठून अर्ज भरलात आपण?
मी पूजा राजेंद्र फुगारे गोपाळपूर पंचायत समितीतून अर्ज दाखल केलेला आहे.
हां. हां.
तेथील महिलांच्या ज्या काही समस्या असतील, आरोग्य, पाणी, वीज किंवा शासकीय नोकरीसाठी त्यांना जे काय म्हणजे सहकार्य करण्याची माझी इच्छा आहे, त्यासाठी अर्ज भरलेला आहे.
सहकार्य करा.
आणि मला ह्याच्यामध्ये काही राजकारणाचा आवड नाही, पण लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ह्याच्यामध्ये उतरलेली आहे.
लोकांसाठी काम करायचं आहे.
लोकांसाठी काम करायचं, त्यामुळं एकदा संधी द्यावी अशी माझी इच्छा आहे.
बर.
सर्वांनी.
कुणाकडून अर्ज भरलात आपण, कुठल्या गटात?
आमदार अभिजित पाटील यांच्याकडून अर्ज भरला.
बर. आता काय पुढं काय विजन काय असणार आहे, काय करायचं आहे मतदारसंघात, काय नियोजन असणार आहे?
रस्ता, पाणी, वीज, आरोग्य या काही जी सोयीसुविधा आहेत लोकांसाठी त्या सर्व फॉलो करायच्या.
महिलेची जागा आहे, महिलांना काय आश्वासन दिलं, काय त्यांच्यासाठी करायचं आहे?
महिलांसाठी पहिला तर मुलींना शाळेची सोय, नंतर रस्त्यावर पहिला शाळेची सोय म्हटलं की पहिला रस्ता, आणि शिक्षणाबाबतीत ज्या काही त्यांना मोफत सुविधा होतील तेवढ्या करण्याची इच्छा आहे.
समोर अनेक ताकदीवान लोक येतील, उमेदवार येतील, काय आव्हान वाटतं का कुणाचं?
समाजकार्य कार्यातून आम्ही राजकारणात जात आहोत, त्यामुळं भीतीचं तर एवढं काही नाही. आम्हाला काही राजकारणाचं एवढं म्हणजे हे नाही, पण महिलांसाठी ज्या काही सोयीसुविधा करता येतील त्यासाठी आम्ही आज दाखल केलेला आहे.
लोकांना काय आव्हान करता, काय सांगायचंय त्यांना, मेसेज काय द्यायचा आहे लोकांना?
यातून फक्त एवढं सांगायचं की अर्ज भरला आहे.
राजेंद्र महादेव फुगारे. आज माझ्या सुवैद्य पत्नी पूजा राजेंद्र फुगारे यांचा अर्ज अभिजीत आबा पाटील यांच्या गटातून भरलेला आहे आणि आबांनी मला जी संधी दिली आहे त्या संधीचं मी सोनं करणार आहे. कारण माझ्या गोपाळपूर गणामध्ये 5 गावं आहेत, गोपाळपूर, कोंढारकी, आंबे, चळे, मुंडेवाडी. या तुम्ही जर मीडियावाल्यांनी तो रस्ता जर बघितला, मला प्राथमिक सुविधा लोकांना वाहनाला ज्या अडचणी येते त्या त्या सुविधा पूर्ण करायच्या आहेत. तुम्ही रस्ता जाऊन बघा, रस्ता बघितल्यानंतर तुम्हाला समजेल. ह्या रस्त्यासाठी मला जे प्रयत्न करता येतील ती मी पंचायत समिती सदस्य होऊन त्या पद्धतीनं मी सरकारकडे दखल घेईन.
ते आमचे नेते आहेत, ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे.
म्हणजे माघार घ्या म्हटलं तरी माघार घ्यावं लागतं.
हा, आमची तयारी आहे. भरा म्हणजे भरणार आणि भरलेला आहे. आणि जर त्यांनी म्हटले माघार घ्या, दुसऱ्याला चान्स द्यायचा, पुढे तुम्हाला चान्स देऊ, तरी पण आमची तयारी.